नमस्कार. मुरंबा मालिकेत आज आपण पाहत आहोत शशिकांत मुकादम आणि त्याची आई अक्षय आणि रमाचा डिवोर्स करण्यासाठी नवीन नवीन मार्ग शोधत आहे, ज्यामध्ये ते वकिलांशी बोलत आहे की माझ्या मुलाची अशी तब्येत आहे आणि आता त्याचा डिवोर्स होऊ शकतो का? तेव्हा ते वकील म्हणतात, हो नक्कीच होऊ शकतो, आता तुम्हाला भेटायला मी दुपारी येतो उद्या, अशी म्हणत त्यांनी मीटिंग ठरवलेली असते. त्याला फार आनंद होत असतो की आपलं काम आता अक्षयशिवाय पण होऊ शकतं आणि ते बरोबर वकिलांच्या मदतीने रमा आणि अक्षयचा डिवोर्स करणार. ह्या गोष्टीचाही त्या दोघांना इतका आनंद होत असतो, जिंकलं आपण, जग जिंकलं असं त्यांना वाटू लागतं. आपल्याला पुढे असं पाहायला मिळते. रमा अर्थासोबत खेळत खेळत असते, तिच्याशी गप्पा गोष्टी मारत असते, छान तिला फिरवायला घेऊन जाते आणि अर्थाही ते सगळं काही एन्जॉय करू लागलेली असते. आणि त्याच वेळेला गप्पा गोष्टी करता करता समोरून येतात तो अक्षय. दरवाजा नॉक करतो, मी आत येऊ का म्हणून विचारू लागतो. मग रमा म्हणते, हो येऊ शकता, अर्थाला भेटण्यासाठी आलो आहे असं सांगत तो येतो. ती जागी आहे का? तर ती म्हणते हो आहे ना. मग अक्षय तिला म्हणतो, माझ्याकडे देतेस का तिला? तेव्हा ती म्हणते, नाही नाही, तुम्हाला नाही जमणार तिला सांभाळायला, तुमच्याकडे आली की ती रडेल. तर तो म्हणतो, मी बघेल ती रडेल की नाही, दे माझ्याकडे असं म्हणतो आणि अर्थाला मग स्वतःच्या कुशीमध्ये घेतो आणि अर्थाशी गप्पा गोष्टी करता करता अर्थाही एन्जॉय करू लागते. आणि बघता बघता अर्थाच्या तोंडातनं सगळ्यात पहिला शब्द जो निघाला तो म्हणजे बाबा. ती पहिल्यांदा बाबा हा शब्द म्हणा अक्षयला पाहून म्हणाली. त्या गोष्टीचा इतका आनंद होत असतो. इतके दिवस तिने प्रेमाने सांभाळलं आणि आणि दोघांनी मिळून सांभाळलं. अक्षयला आता आठवत नाही, पण सगळ्यात पहिले शब्द बाबा म्हणाल्याने त्याला आज जो आनंद होतोय त्याच्यापेक्षा जास्त आनंद त्या दिवशी झाला असता ज्या दिवशी त्याला सगळं काही आठवत असतं. खरंच लहान मुलाने त्यांनी मायेचं माणसाला ओळखलं आणि बरोबर बाबा म्हणून अक्षयला हाक मारली. सगळेजण काही ना काही विसरले असतील, पण अर्था काही तिच्या बाबाला विसरलेली नाही. तिने बरोबर तिचा बाबा ओळखला आणि बाबा म्हणून हाक मारली. अक्षयला फार आनंद होत असतो, मला बाबा म्हणाली, तिने पहिला शब्द काढला. आणि मग तो सांगू लागतो, मी बाबा एक नंबर, तुझा तो दुसरा जाडा बाबा आहे ना तो दोन नंबर, असं सांगू लागतो. आणि अर्थासोबत गप्पा मारता मारता तिथे बसतो आणि रमा त्याच्याकडे बघते प्रेमाने. तर तो म्हणतो, अशी काय पाहत आहेस माझ्याकडे तू? तेव्हा ती म्हणते, काही नाही, तुझं तुझं काम कर ना, मग कशाला इकडे तिकडे लक्ष देते आणि माझ्याकडे पाहून हसलीस तू, नक्कीच काहीतरी आहे जे, जे तू माझ्यापासून लपवते. मला सतत सारखं वाटत असतं तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहे आणि त्या गोष्टीचा मला त्रासही हो होत असतो. पण रमा म्हणते, नाही, मी काहीही लपवलेलं नाही. पण तो म्हणतो, मला मी ना शोधूनच काढेल, तू जी गोष्ट लपवलेली आहे ना नक्कीच माझ्या बा बाबतीत तू काहीतरी लपवत आहे. रमा म्हणते, मी काहीही लपवत नाही, तुम्हाला चॅलेंज, माझ्या आयुष्याबद्दल काय शोधायचं तुम्हाला ते शोधून काढा आणि काय शोध लावायचे तेही लावा, तुम्हाला काही सापडणार नाही. अक्षयला सतत वाटत असतं की ही माझ्यापासून काहीतरी लपवते, हिचं अफेअर वगैरे असू शकतंय, असं काय काय तो तर्कवितर्क लावू लागतो.
आणि रमाशी गप्पा मारण्यासाठी तो पुन्हा तिच्या मागे मागे किचनमध्ये येतो आणि रमाला म्हणतो, तू मला चॅलेंज केलं आहे ना, बघ मी शोधून काढले तुझ्या आयुष्याबद्दल, मला एकदम महत्त्वाची मा गोष्टही गेस करता आली आहे. रमा म्हणते, आता काय गेस करले केले सांगा बरं. मग तो सांगू लागतो, तुझ्या आयुष्यात एक श्रीमंत मुलगा होता, तू गरीब घरातली, तो श्रीमंत घरातला, तुमच्या दोघांच्या लग्नाला घरचे नाही म्हणाले, त्यामुळे तुम्ही दोघंजणं सेपरेट झाले आहे, त्याच्यामुळे तू अशी वागतेस, असं सगळं काही तर्कवितर्क लावल्यानंतर मग रमा त्याच्याकडे रागारागाने पाहत पाहत असते. तो स्टोरी स्टोरी अशी बनवत बनवत जातो आणि रमा त्याला म्हणते, हे असलं काहीही माझ्या आयुष्यात झालेलं नाही. आणि तो म्हणतो, तुझ्या तुझ्या व्यक्तीवर प्रेम करायची, तो व्यक्ती तुला सोडून गेला असेल म्हणून तू अशी वागते. तर त्याच्यावरती ती म्हणते, असं काहीही झालेलं नाही, अजिबात तर्कवितर्क तुम्ही तुमच्या मनाने लावायचे नाही आणि माझ्या आयुष्यात असं काही झालं असतं तर सगळ्यात पहिले मी तुम्हालाच येऊन सांगितलं असतं. बस झालं हा, आता हे तुमचं, आता तुमचं तुमचा नाश्ता करायचा, नीट निघायचं. त्याच्या हातामध्ये ती नाश्त्याची प्लेट देऊ लागते. तो म्हणतो, मला नाही खायचं. इंग्रजीच्या शब्दामध्ये तिने मराठीचे शब्द घुसवलेले. तर तो म्हणतो, हे काय पंपकिन चालते म्हणजे? तर तो ती म्हणते, तूच तर म्हणतो मला डोकं चालतं तुझं, तुझं डोकं म्हणजे भोपळा आहे. मग माझं भोपळाचं डोकं आहे ना पंपकिन, ते चालते. मग त्या मराठी आणि इंग्रजीचा केलेला तिने जो घात तो काही अक्षयला आवडला नाही. तो म्हणतो, हे काय बाबा, इंग्रजीच्या शब्दांची तू वाट लावून ठेवली आहे. तर ती म्हणते, हो लावली आहे, पण मला आवडतं दोन वेगवेगळ्या गोष्टी एकत्र करणं. जसं की अक्षय म्हणतो, तो श्रीमंत मुलगा आणि तू गरीब मुलगी, तुमची काही केमिस्ट्री जुळली नाही आणि तुमचं काही मुरंबाही तयार झालाच नाही. तेव्हा ती म्हणते, तुम्हाला काय माहिती माझ्या आयुष्यात काय झालं आहे काय नाही, तुम्ही अजिबात तर्कवितर्क लावू नका आणि अजिबात मला डोकंही लावू नको असंही म्हणत असते. आणि त्याला चॅलेंज देत असते की बस करा आता, माझ्या आयुष्याबाबतीत तुम्ही काहीही शोधून काढलेलं नाही आणि तुम्हीच तर सांगतात ना मी कामवाले आहे, मग कामवाल्या मुलीच्या आयुष्यात तुम्हाला डोकवायचंच काय? जर मी काही प्रश्न तुम्हाला विचारले तर तुम्हाला चालतील का? नाही ना. मग मी विचारले, तुम्ही मला का विचारताय? अजिबात मला प्रश्न विचारायचे नाही. तेव्हा तो म्हणतो, पण तुला सगळ्यांचं सगळं कसं काय माहिती? तुला माझ्या गोळ्यांची टाईम माहिती, तुला माझ्या औषधांची वेळ, जेवणाची वेळ, आजीची जेवणाची वेळ, औषधांची वेळ, अर्थाची पण सगळ्या जेवणाची औषधाची वेळ, तुला सगळं काही कसं काय ठाऊक आहे? तेव्हा ती म्हणते, तुम्हाला काय करायचं आहे, मी काम करते इथे, मला काम करू द्या, असं म्हणत ती त्याला नाश्ता करायला सांगते, नाही तर चक्कर येईल असंही म्हणते. शशिकांत मुकादम जाऊन पोचलाय तो वकिलांकडे. वकील तिथे त्याला विचारतात काय केस आहे, तेव्हा तो सांगतो, माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याला मागील दोन वर्षापूर्वीचं काहीच आठवत नाही, पण दोन वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं होतं आणि त्या मुलीबरोबर त्याचा संसार सुखाने अजिबात चाललेला नव्हता. त्याला खूप त्रास द्यायची ती मुलगी, त्याच्यामुळे त्यांनी डिवोर्स घ्यायचं ठरवलं आणि पेपरवर सह्याही केल्या होत्या. आणि त्याच वेळेला त्याचा ॲक्सिडेंट झाल्याने डॉक्टरांनी त्याच्या डोक्यावर ताण येऊ द्यायचा नाही असंही सांगितलेलं आहे. त्यामुळे आता त्याला मागचं काही आठवत नाही आणि ती मुलगी आमच्या घरात ब्लॅकमेल करत बसलेली आहे, आम्हाला ब्लॅकमेल करते, सांगू का त्याला मी तेव्हा बायको आहे बायको आहे असं करते. माझा बिचारा बछडा बिचारा इतका अडकला आहे त्या मुलीच्या जाळ्यामध्ये. वकिलांना इतकं छान प्रकारे शशीकांत मुकादम तो कसा अवघड परिस्थितीत अडकला आहे त्या मुलीमुळे ते सगळं काही सांगत असतो. वकिलांनी पूर्ण केस लर्न केली आणि ते म्हणतात होऊ शकतो अशा परिस्थितीत पण तुमचा डिवोर्सचा मामला, पण त्या मुलीला तिथे कोर्टात यावं लागेल. ॲटलिस्ट तिने तरी साक्ष दिली पाहिजे की मला डिवोर्स हवा आहे, अक्षयला आणायची अजिबात गरज नाही. आता शशीकांत मुकादम म्हणतो ठीक आहे ना, मी बरोबर त्या मुलीला घेऊन येईल आणि तिला कोर्टात हजर करू आणि त्या पद्धतीने आपण पटकन डिवोर्स करून घेऊ असं म्हणत वकिलांशी गोड गोड बोलतो. आणि वकीलही तो भोळ्या भाबड्या शशीकांत मुकादमला पाहून पाघळतात, खरंच किती त्रास देत असेल ती बाई ह्या माणसांना असं म्हणत तेही इमोशनल होता. आणि मी बरोबर आजच केस फाईल करतो आणि लवकरात लवकर के केसची तारीख मिळवतो. तर शशीकांत मुकादम म्हणतो आजच करा आणि उद्याचीच लगेच तारीख पण मिळवा, हवे तितके पैसे घ्या, पण लवकरात लवकर माझ्या मुलाची डिवोर्स केस फाईल झाली पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांचा डिवोर्स पण झाला पाहिजे असं म्हणत तो वकिलांना हवे तितके पैसे देऊन मग तिथून चालता होतो. आणि खरंच बिचारे गं असं म्हणत वकीलही त्याची कीव करतो. शशीकांत मुकादम त्याला बिचारा वाटतोय आता. इकडे अभि अर्थासोबत खेळत बसलेला असतो. अर्थाला खेळवताना अर्था रडत असते, काही केल्या ऐकत नसते, तिला काय काय सांगतोय, तिला खेळवतोय आणि त्याच वेळेला तिथे अक्षय येतो आणि का रडते अर्था, तुझ्याकडे अर्था राहत का नाही आणि तू तिला नीट सांभाळतच नसेल बहुतेक, तुला सवय नाही का? तेव्हा तो म्हणतो नाही आता मी शिकतोय ना हळूहळू, तुझ्या इतकी ट्रेनिंग मला नाही बरं. तर तो म्हणतो का असं का म्हणतोय? तर अभि सांगतो तू आणि रमा तिला त्याला तिला सांभाळायची, त्या तुम्हाला दोघांना खूप चांगलं सांभाळता येतं आणि मला एवढं काही सांभाळता येत नाही, कारण तुम्ही दोघांनी तिला खूप जीव लावलेला आहे. तेव्हा तो म्हणतो म्हणजे अरे माझ्या ॲक्सिडेंटच्या तुझ्या ॲक्सिडेंटच्या आधी मी खूप दारू प्यायचो, त्या नशेतच असायचो, तुम्ही दोघांनीच तिचं सांभाळ केला, तिला लहानचं मोठं केलं आहे आणि त्याच्यामुळे तुमच्याशी जास्त ती अटॅच आहे. आत्ता आत्ता तर मी तिला घेऊ लागलो आहे. तेव्हा अक्षयला फार वेगळंच वाटतं की खरंच मी इतकं केलं आहे का? तेव्हा तो म्हणतो तूच तर सगळं केलं आहे. आणि मग तो सांगतो तुला माहिती आहे का एक गोष्ट, अर्थाना आज मला सगळ्यात पहिल्यांदी बाबा अशी म्हणाली, तिने मला हाक मारली आणि तिच्या शब्दातला पहिला शब्द म्हणजे तो बाबा. तर हे सगळं ऐकल्यानंतर अभिला फार इमोशनल झाल्यासारखं वाटतं आणि तो म्हणतो खरंच तू ह्या गोष्टीचा लायक आहे, कारण तूच तिला सांभाळले, लहानचं मोठं केले आणि तूच खरा तिचा बाबा आहे असं म्हणत तिच्या तो तो खरंच आ अक्षयचं कौतुक करत असतो. अक्षय मग म्हणतो जसं मी बाबा आहे तसं तू पण आहे ना. अर्थाशी बोलतो मग म्हणतो अर्थाला हा बाबा नंबर एक आणि हा बाबा नंबर दोन. मग दोघंही हसतात, चेष्टा मस्करी करू लागतात. अक्षय म्हणतो तू पूर्वी जसा राहायचा ना तू आत्ता पण तसंच राहायला हवा. अभि म्हणतो नाही नाही मला नाही जमणार, पूर्वी कसा तू चेष्टा मस्करी करायचा, गप्पा गोष्टी करायचा, कशी वेगळीच भाषा बोलायचं तू, तसं बोलणार आहे आत्ता. पण अभि त्या गोष्टीला नकार देत असतो. मग तो मग त्याला बोलायला लावतो आणि मग तो नागपुरी भाषेत काय बे कसा आहेस बे तू असं बोलू लागतो. मग त्याला तो सांगतो आता तू, मग अक्षय म्हणतो तू पुणेरी भाषेत बोलून दाखव. मग तो पुणेरी भाषेत बोलून दाखवतो आणि दोघंही हसायला लागतात. खरंच पहिले किती आपण म एन्जॉय करायचो, किती मस्करी करायचो. हल हल्ली आपण सगळं काही विसरलो आहे. आपण अधनमधनं अशी चेष्टा मस्करी करत राहायला हवी असं म्हणतच असताना तिथे रमा येते. रमा त्यांना म्हणते आता बस, आता वेळ झाली आहे ती अर्थाच्या जेवणाची. तेव्हा अक्षय म्हणतो आम्ही तिला सांभाळू शकतो, आम्ही बघू तिचं काय करायचं. पण ती म्हणते नाही, तिची जेवणाची वेळ चुकायला नको, जेवणानंतर तिला झोपायचंही आहे, चला बरं द्या तिला माझ्याकडे. अक्षय म्हणत असतो आम्ही सांभाळू सांभाळू, तू जा. पण ती म्हणते नाही, मी बाळाच्या बाबतीत कसलेही रिस्क घेणार नाही आणि तिची जेवणाची आणि झोपण्याची वेळ अजिबात चुकवता कामा नये, तुम्ही द्या बरं तिला माझ्याकडे. असं म्हटल्यानंतर अभि तिला रमाकडे देतो आणि मग रमा त्यांना दोघांनाही म्हणते मी बघते आता तिचं, तुम्ही जा. पण ते दोघंजणं तिथेच उभं असतात, नाही आम्ही इथेच थांबू. तेव्हा ती अर्थाशी गप्पा मारताना म्हणते आपली जेवणाची वेळ, आपल्याला एकांत हवा, आणि असं म्हणत म्हणत गप्पा गोष्टी करू लागते. जवळजवळ त्यांना टॉन्टच मारते. अक्षय मग भांडू लागतो, ही बघा आपल्याला जा म्हणते, अक्षरशः निघा म्हणते. मग अभि म्हणतो चल रे बाळाची वेळ झाली जेवणाची. इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल की रमाच्या मोबाईलवरती मेसेज आला आहे. शशिकांत मुकादमने एक मेसेज टाकला आहे, ज्या मेसेजमध्ये तिच्या डिवोर्स पेपर केलेल्या सह्यांचा पेपर तिला आलेला असतो आणि तिला कोर्टात उद्याच सगळ्यांसमोर हजर व्हायचं आहे आणि होकार देऊन त्या पेपरवर साईन करायचे आहे. आता ह्या गोष्टींनी तिला फार टेन्शन आलेलं असतं. मग ती हा पेपर आनंददादा आणि जान्हवीला दाखवायला जाते. आनंदनी हा पेपर पाहिल्यानंतर त्याला इतकं आश्चर्य वाटतं, आमच्या दोघांमध्ये भांडण झालेलं त्यावेळेला आम्ही हा पेपर साईन केलेला, नंतर तो हरवला, तो शशिकांत मुकादमने बरोबर सांभाळून ठेवलेला होता. आता वेळ आली तर त्याने तो पेपर लगेच कोर्टात सादर केला आणि आमची डिवोर्स पेपरची सगळी प्रोसेस त्याने पूर्ण करून टाकली. हे सत्य ऐकल्यानंतर जान्हवीला आणि आनंदला अजिबात विश्वास बसत नाही. इतक्या खालच्या लेवलला हा शशिकांत मुकादम विचार करू शकतो, ह्या गोष्टीचा कोणी अंदाजही लावू शकत नाही. ह्या गोष्टीने खरं तर रमालाही फार वाईट वाटत असतं आणि ती रडत असते, मला त्यांनी उद्याच बोलवलं आहे. आणि आनंददादा म्हणतो खरंच किती डेंजर आहे, भयंकर आहे माझे वडील, म्हणून मला म्ह सगळ्यांना सांगायची ही लाज वाटते, असं म्हणत तो बोलत असतो आणि त्याला इतका राग त्या शशिकांत मुकादमचा आलेला असतो. शशिकांत मुकादमने आता ही जी काही नवीन चाल चालली आहे त्यामुळे खरं तर रमा आणि अक्षय पुन्हा एकदा सगळ्यांपासून वेगळे होणार. आता ते सगळं अक्षयसमोर कसं आणायचं ह्या गोष्टीचंही टेन्शन त्यांना आलेलं आहे. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.